श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. आता लवकरच शारदीय नवरात्र उत्सव 2025 येतोय, तर त्याच्या अगोदर एक छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. म्हणजे जे आपण घट बसवतो, तर सगळ्यांकडे सगळीकडे ही प्रथा आहे की घट बसवायची, पण मग प्रत्येक ठिकाणी त्यांच्या परंपरेनुसार घट बसवले जातात. पण जे घट बसवले जातात तर कोणाला माहीत नसतं किंवा घट बसवल्यानंतर त्याच्यात माती कोणती वापरायची किंवा कशी वापरायची, त्याच्यामध्ये धान्य कोणतं घ्यायचं, कशा प्रकारचं घ्यायचं किंवा ते कसं घ्यायचं ज्याच्यामुळे आपला घट एकदम छान, दाटसर, एकदम हिरवागार आणि टवटवीत असा उगवेल. तर त्यासाठी काय करायचं? तर बघा, जवळजवळ 99% लोकांकडून नकळतपणे या चुका होतात आणि या चुकांमुळेच तुमचा घट दाटसर, हिरवागार, टवटवीत आणि उंच उगवत नाही. आपण घट घातल्यावरती प्रत्येकालाच असं वाटतं की आपले घट अतिशय छान, हिरवा आणि दाट उगवावा, पण काही चुकांमुळे काही जणांचं कसं होतं की घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही किंवा घटाला बुरा येतो, वास येतो. काही जणांचं धान्य उगवतं पण ते पिवळं पडतं किंवा काही जणांचं धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतात, पण प्रत्येकालाच वाटत असते की आपले घट चांगले उगवून यावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, आपल्या शेतामध्ये पिकाला चांगला बहर येतो किंवा आपल्याकडे जे काही आहे ते सगळं भरभरून येते. असे काहीसे विचार, संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही पण या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचा घट पण अतिशय चांगला आणि दाटच उगवेल, कारण घट जेवढा जास्त आणि चांगला उगवणार तेवढंच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत की तुमचा घट नक्कीच चांगला उगवणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर त्यातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत तर ती शक्यतो रानातील काळी माती वापरावी. आपण या दिवशी ही माती देवासाठी किंवा घटासाठी वापरतोय, त्यामुळे हिला वावरी असे म्हणतात किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. बाहेरची कुठलीही पांढरी किंवा लाल माती शक्यतो या घटासाठी वापरू नका, कारण त्यामध्ये घट चांगले उगवत नाही. शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतो. फक्त रानातली आपण काळी माती वापरत असताना ती आपल्याला अजिबात चाळून घ्यायची नाही. उलट ती माती थोडीशी जाडसरच असावी, त्यामध्ये मातीचे थोडे थोडे खडे पण असावेत. खूप एकदम बारीक माती आपल्याला घ्यायची नाही, कारण आपण खूप बारीक माती घेतली किंवा चाळून घेतली आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर त्याचा खूप चिखल होतो आणि माती दबली जाते. त्यामुळे थोडीशी जाडसर माती घ्यायची, त्यामध्ये मातीचे थोडे खडे असावेत, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहत नाही. जर माती एकदम तुमच्याकडे मऊ असेल तर त्यामध्ये थोडेसे वाळूचे खडे आणून मिक्स करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण 5, 7, 9 प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं तर धान्य मिळत नाही, विकत मिळतं. एका पुडीमध्ये मिक्स धान्य ते पण तुम्ही वापरू शकता. पण ते धान्य मात्र मोठे टपोरे असावे. पोकळ कुजलेले किंवा जुने धान्य असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या कण्या देखील घेऊ नका. धान्य चांगले मोठे घ्या. तुम्हाला असे वाटत असेल तुमचा घट चांगला यावा तर काय करायचं, एका वाटीमध्ये ते धान्य घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामुळे काय होतं, पोकळ धान्य वरती येतं आणि टपोरे धान्य खाली बसते आणि मग वरती आलेले पोकळ धान्य आपण काढून टाकू शकतो आणि खाली उरलेलं चांगलं धान्य आपण घटस्थापनेसाठी वापरू शकतो. मग काय, आपण चांगलं धान्य पेरलं तर ते अर्थातच चांगलं उगवणार. तसेच काही जणांना असं पण वाटतं की आमचं धान्य अजिबातच उगवत नाही, त्या धान्याला अंकुरच फुटत नाही, तर त्यांनी काय करायचे, ते धान्य एका वाटीत पाणी घेऊन 1, 2, 4 तास भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरी चालेल आणि मग घटस्थापना करताना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता. यामुळे काय होतं, धान्य भिजवल्यामुळे त्या धान्याला लगेच अंकुर फुटतात आणि पुढच्या 9 दिवसांमध्ये आपले घट खूप दाट आणि छान उगवतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कशामध्ये घालायचे. आता काही जण टोपलीमध्ये घालतात तर काही जण केळीच्या पानावरती घट ठेवतात. मात्र बऱ्याच ठिकाणी पत्रावळीवरती पण हे घट घालतात. तुम्ही पत्रावळीवरती घालणार असाल तर ती पत्रावळी एका ताटात ठेवून त्यामध्ये तुम्ही घट घालू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कोंड्यामध्ये ती पत्रावळी ठेवली तरी पण चालते. पण अगदीच खूप छोटं भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात, टोपलीत पण घट खूप छान उगवतात, पण तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जर घट घातलं तर त्या खाली एखादे ताट ठेवा, कारण जास्तीचं झालेलं पाणी त्या डब्यामध्ये ताटात खाली साचते आणि आवश्यक तेवढंच पाणी त्या घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चांगले उगवतील आणि पत्रावळीवरती घातले तरी पण चांगले उगवतात. फक्त त्या घटाची योग्य प्रकारे आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याबरोबर पण बऱ्याच जणांचे धान्य उगवत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली कल्पना आहे. त्यांनी काय करायचं, आपली जी काही मका किंवा मोठं मोठं धान्य आहे, मका असेल किंवा खपली असेल तर असं मोठं धान्य आपल्याला मातीमध्ये टोचायचं आहे आणि मातीमध्ये पेरायचं आहे. त्याचं टोक मात्र वरती यायला हवं, अशा पद्धतीने ते मातीमध्ये पेरायचे आहे. तुम्ही मका खपली अशा प्रकारे मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता.
यामुळे पण तुमचे घट अतिशय चांगले उगवण्यास मदत होते आणि गव्हाचं प्रमाण हे जास्तीत ठेवा, इतर धान्यापेक्षा, त्यामुळे घट देखील छान दिसतो. त्याचबरोबर घटस्थापना करण्यासाठी अनेक जण मातीचा घट वापरतात, म्हणजे जो का मातीचा कलश आपण वापरतो त्याला मातीचा घट असं म्हणतात. काही ठिकाणी तांब्याचा तांबा किंवा स्टीलचा तांब्या पण वापरतात. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही ते वापरा, पण तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यतो तुम्ही मातीचाच घट वापरा. कारण आपण जर मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळत राहतं, त्यामुळे पण घट खूप चांगले उगवतात. त्यानंतर जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तर घरातील कोणीही येत आणि त्या घटाला पाणी घालतं, असं पण करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तर घट चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे अवलंबून असते, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणात मिळालं पाहिजे. उगीच दररोज घटाला पाणी घालून चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी त्यावरती आपल्याला शिंपडायचं आहे. अगदीच ग्लासाने किंवा तांब्याने अजिबात ओतायचं नाही आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पण थोडं थोडंसं पाणी पाझरत राहतं, त्यामुळे आवश्यक तेवढंच पाणी घटाला घालायचं आहे. तुम्ही दररोज सकाळी घटाची पूजा करताना फक्त एकदा पाणी शिंपडलं तरीही चालेल किंवा एक दिवसाआड जरी पाणी घातलं तरी पण चालेल किंवा एखाद्या झेंडूचे फूल पाण्यामध्ये बुडवावे आणि त्याने पाणी संपूर्ण घटावर शिंपडावे. त्यामुळे घटाला जास्त प्रमाणात पाणी होत नाही. मात्र दिवसातून 2-3 वेळा अशा प्रकारे पाणी अजिबात घालू नका. नंतर आपल्याला वरची माती थोडीशी कोरडी दिसायला लागेल की मगच त्यावरती पाणी शिंपडा, कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं, घटाला बुरा येतो, वास येतो किंवा उगवलेला घट असेही तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे त्याच्या गरजेप्रमाणे त्याला पाणी दिलं तर तुमचे घट मात्र नक्कीच चांगले उगवणार. त्याचबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्ये सर्व धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. मग त्यामुळे काय होतं, बरंच धान्य असं खळाशी खाली जाऊन बसतं आणि आपण जर वर जास्तीचा मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही, अंकुर फुटून त्यामुळे खालच्या खाली पण धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरवून मातीचा पातळ थर लावा, त्यावर लावा. त्यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते, धान्याला अंकुर पण लवकर फुटतात. म्हणजे काय करायचे, पत्रावळी घ्या, त्यावरती थोडा मातीचा जाड थर घ्या, त्यावेळी वरती मिक्स धान्य टाका आणि वरती पातळ थर मातीचा पुन्हा द्या. आणि हेही लक्षात ठेवा, मातीचा थर दिल्यावर मधोमध मातीचा कलश ठेवा आणि नंतर बाजूने धान्य टाका, जेणेकरून कलशाखाली धान्य येणार नाही आणि त्यामुळे कलश वाकडा होणार नाही. तसेच पत्रावळी घेताना जी प्लास्टिकवाली पत्रावळी असते ना ती घ्यायची नाही, ज्याच्यामध्ये पाणी झिरपले नाही तर मग प्लास्टिक मधून आपले जे धान्याचे मोड असतात ते व्यवस्थित येत नाहीत, कारण ते पाणी धरून ठेवतात आणि पाणी धरून ठेवले नाही पाहिजे, ते पाणी सोडलं गेले पाहिजे. म्हणून शक्यतो पानाची पत्रावळी असते, शक्यतो तीच वापरा.
पर्याय नसेल तर पत्रावळीचा प्लास्टिक काढावा. माती एकदम खूपच अशी चिकट असेल जी पाणी धरून ठेवते तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडे जी बारीक अशी वाळू असते ती वाळू वरून आणून त्याच्यामध्ये मिक्स करा आणि मग ती माती वापरा, त्यामुळे घटात पाणी साचणार नाही. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या परंपरा किंवा या दिवसात शेतात जे पिकतं ते घटामध्ये टाकतो, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं धान्य पिकवलं जातं. बघा, या घटामध्ये आपण 5, 7, 9 धान्य घेतो. त्यामध्ये जवस, ज्वारी, गहू आणि बाजरा, हरभरा, मूग, तांदूळ, मका कोणी घेतं किंवा तीळ कोणी घेत, असं हे धान्य तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही 5 घ्या, 7 घ्या, तर तुमच्याकडे जे धान्य असेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि गहू जास्तीत जास्त असा दाट प्रमाणात घ्या, जेणेकरून आपला घट छान दाटसर उगवतो, तो छान असा हिरवागार दाटसर दिसतो, म्हणून गव्हाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जास्त पण धान्य टाकायचं नाही आणि खूप जास्त कमी पण नाही, ते पण व्यवस्थित सगळीकडे पसरवून टाकायचं. खूप जास्त दाट पण नाही, खूप पातळ पण नाही. आणि या पद्धतीने तुम्ही इथे धान्य टाका आणि इथे त्याच्यावरून मी छान अशी माती पातळसर पसरून घ्या. माती दाबू नका, तसेच पत्रावळीवरती खूप जास्त भरून पण माती घ्यायची नाही. तसेच मातीवरती अजिबात फुलं कोणतंही ठेवायचं नाही. फुल ठेवायचं असेल बाहेरच्या बाजूला ठेवून घ्यायचं, कारण मग तिथे फुल ठेवल्यानंतर ते कुजून जातं आणि मग तिथलं ते धान्य आहे ते व्यवस्थित येत नाही, ते पिवळे पडते, त्याला बुरशी लागते आणि ते धान्याला त्याचा मोडच येत नाही. आपण घट हा देवाच्या समोर बसवतो, पण मग 9 दिवस आपण देवांना पण हलवत नाही किंवा आंघोळ घालत नाही. त्या पद्धतीने आता तुमच्याकडे कशी पद्धत असेल, आमच्याकडे 9 दिवस देव हलवत नाही. बघा, जर देवघर जरा अडगळीमध्ये असेल तरी पण थोडासा प्रॉब्लेम होतो, मग म्हणून आपण ज्या समया लावतो तर त्या समय इतक्या पण जवळ जास्त लावायच्या नाही किंवा जास्त लांब पण लावायचे नाही, म्हणजे याची ऊब आपल्याला या घटाला किंवा इथे आपण जे धान्य पेरलं आहे त्याला ऊब लागली पाहिजे, त्याच्यामुळे आपण छान असं आपलं हे धान्य उगवून येते. बघा, आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे तुम्ही दिवे वापरू शकता, म्हणजे दिवा विझणार नाही, त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा जरी लागली तरी त्या बरोबर योग्य तेवढं पाणी मिळालं तर घट नक्कीच चांगला उगवणार. बरेच जण काय चूक करतात की वावरी एखाद्या परातीमध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात, ते धान्य या आपल्या ज्याच्यात तुम्ही घट पेरणार आहात त्यामध्ये टाकतात आणि शेवटीला त्याच्यावर कलश ठेवतात. मग काय होतं, बरंचसं धान्य या कलशाच्या खाली जातं आणि जेव्हा आपण पाणी वगैरे टाकतो त्यावेळेला त्याला धान्याला अंकुर फुटतात, मुळ्या येतात आणि त्या मुळ्या आल्यामुळे तो कलश आपला वाकडा होऊ शकतो किंवा कलशावरील नारळ पडू शकतो. ही बऱ्याच जणांची प्रत्येक वर्षी चूक होते. त्यामुळे सुरुवातीला आपण मध्यभागी खड्डा केला, त्यामध्ये धान्य टाकलं नाही, डायरेक्ट त्याच्यामध्ये कलश ठेवला आणि बाजूने धान्य पेरलं तर मग त्याच्या खाली ज्या मुळ्या वगैरे असतात त्या जात नाही आणि आपला कलश वाकडा होत नाही किंवा त्यावरचं नारळ पडत नाही. आणि वावरीवर धान्य पेरताना हलक्या हाताने ते धान्य टाकायचे आहे. खूप जवळजवळ दाटसर टाकायचं नाही. मी जवळजवळ टाकलं म्हणजे माझा घट दाटसर उगवेल असं काहीही नसतं. हलक्या हाताने फक्त ते धान्य चहूबाजूने आपल्याला स्प्रेड करायचे आहे आणि हाताने त्या लेअरला दाबायचे नाही. घट चांगला न उगवण्याचं हे सुद्धा एक कारण असू शकतं. ते म्हणजे ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्या खोलीमध्ये अजिबात सूर्यप्रकाश येत नसेल. भलेही सूर्याची किरण नाही आली तरी सूर्यप्रकाश तरी यायला हवा, कारण अंधाऱ्या रूममध्ये घट व्यवस्थित आणि चांगला उगवत नाही. अंधाऱ्या रूममध्ये घट असेल तर त्याला बुरशी येते किंवा तो घट पिवळा पडू लागतो. बऱ्याच वेळेला त्या धान्याला अंकुरच फुटत नाही. मग तुम्ही काय करू शकता की ज्या रूममध्ये घटस्थापना केली आहे दिवसभर त्या रूममध्ये जर खिडकी असेल तर पडदा उघडा करून ठेवायचा, दरवाजा असेल तर तो उघडा करून ठेवायचा, म्हणजे त्या घरामध्ये बाहेरची हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाश सुद्धा घरामध्ये येईल. तसेच घट पेरताना आपल्याला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला मनातील मनात जपायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुम्हाला काय वाटतं की कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात काय काय चांगलं व्हावं, अशा चांगल्या सकारात्मक गोष्टींचा विचार करत आपल्याला घट पेरायचा आहे. आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आपली कुलदेवी कोणतीही असू द्या, आपण नवार्णव मंत्र म्हणू शकतो. अशा प्रकारे जर का तुम्ही या सगळ्या टिप्स वापरून घट बसवले तर घट तुमचे अतिशय छान, दाट आणि हिरवेगार उगवतील. त्यामुळे नक्की या टिप्स वापरून तुम्ही घटस्थापना करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.